या समाधी षटक संपत्तीचा विचार करताना दोन पद्धतीने केला आहे. एक अन्वयाच्या दृष्टीने आणि दोन व्यतिरेकाच्या दृष्टीने. हे जे सहा साधन आहे यांचा व्यतिरेकाच्या अंगाने विचार करा, निरोधाच्या अंगाने विचार करा, असंही शास्त्रात वर्णन आहे. आणि अन्वयाच्या अंगाने विचार करा असंही वर्णन आहे. जरा सोप्या भाषेत सांगतो. या समाधी षटक संपत्तीच्या दृष्टीने विचार करताना शास्त्रकार म्हणतात ही जी साधन आहे ही प्राप्त करण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक, काहीतरी मिळवा आणि दोन, काहीतरी सोडा. सोप्या भाषेत सांगतो, काहीतरी मिळवावं लागेल, ग्रहण करावं लागेल आणि काहीतरी सोडावं लागेल. काहींनी सोडण्याला प्राधान्य दिलंय, व्यतिरेकाला प्राधान्य दिलंय, निरोधाला प्राधान्य दिलंय आणि काहींनी अन्वयाला प्राधान्य दिलंय, म्हणजे ग्रहण करण्याला प्राधान्य दिलंय, मिळवण्याला प्राधान्य दिलंय. काहीतरी मिळवा म्हणजे काहीतरी सोडा. प्रकाश आला की अंधार जातो. मग एक काम करा, अंधार घालवायचा असेल तर प्रकाशाला बोलवा, अंधार आपोआप जाईल. असं काहींचं चिंतन आहे. अंधार घालवायचा आहे ना, प्रकाश बोलवा. हो, अंधार तुम्ही घालवू शकत नाही, प्रकाश बोलवा, बॅटरी लावा, काहीतरी उजेड लावा, प्रकाश आपोआप जाईल. तसं समाधी षटक संपत्ती जर तुम्हाला मिळवायची असेल, ते धन तुम्हाला मिळवायचं असेल तर अगोदर काहीतरी तुम्ही काय करा, अंतःकरणामध्ये आणा, ते मिळवा, त्याला अंतःकरणात आणून बसवा, म्हणजे ही संपत्ती तुम्हाला प्राप्त होईल. विठ्ठल. आणि काही शास्त्रकारांचं या षट संपत्ती संबंधी असं वर्णन आहे. ते असं म्हणतात, एक काम करा, अगोदर सोडा, त्याशिवाय मिळणार नाही. ते सोडण्याला प्राधान्य देतात, त्यागाला प्राधान्य देतात, व्यतिरेकाला प्राधान्य देतात. आणि त्यांनी दृष्टांत दिला, त्यांना काही दृष्टांताला कमी नाही. त्यांनी सांगितलं, एक काम करा, एखादं पाणी आहे समजा, आणि त्या पाण्यावर जर पाला पाचोळा गोळा झाला असेल, त्याला शेवाळ म्हटले ज्ञानोबारायांनी, ते शेवाळ तुम्हाला आधी दूर करावं लागेल तर पाणी मिळेल. पाणी मिळवायचंय, आधी शेवाळ दूर करा, त्याशिवाय पाण्याची प्राप्ती होत नाही. त्याप्रमाणे अगोदर अंतःकरणातले काहीतरी तुम्ही विकार सोडा, त्याशिवाय संपत्ती येणार नाही. विठ्ठल.
कोणत्याही मार्गाने जा, ज्याला जो मार्ग सोपा वाटेल त्याने त्या मार्गाने जा. वेदांताची दोन्ही पद्धतीची परिभाषा आहे आणि दोन्हीचाही स्वीकार शास्त्रकारांनी महापुरुषांनी केलेला आहे. परमात्म्याचं सुद्धा महाराज वर्णन करत असताना दोन पद्धतीने केलेलं आहे, एक अन्वयाच्या भाषेतून, एक व्यतिरेकाच्या भाषेतून. परमात्मा असा आहे, असा आहे, असा आहे असं वर्णन करणं म्हणजे अन्वयाची भाषा. आनंद अद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योगियांची, याला म्हणायचं अन्वयाची भाषा. सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म श्रुती सांगते, ही अन्वयाची भाषा. असा आहे परमात्मा, असा आहे देव, असा आहे देव, अन्वयाची भाषा. आणि एक भाषा अशी आहे, न इति न इति, असा देव नाही, असा देव नाही. कार्याचा निषेध केला, कारणाचा निषेध केला, पंचकोशाचा निषेध केला. एक दिवस आपण स्वतंत्र विवेकाचं चिंतन करताना पाहिले, परमात्मा कसा आहे? अन्नमय कोश नाही, प्राणमय कोश नाही, विज्ञानमय कोश नाही, मनोमय कोश नाही, आनंदमय कोश नाही, स्थूल शरीर नाही, सूक्ष्म नाही, कारण नाही. असं नाही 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 हे चिंतन करा, उरत ते परब्रह्म, उरत तो देव. आमचे गुरुजी पाठात सांगायचे, परमपूजनीय आदरणीय गुरुवर्य फुले बाबा. बाबा म्हणायचे, बुवा देव मिळवण्यासाठी जावं लागत नाही, देव मिळवायचा असेल तर अगोदर अंतःकरणातले विकार घालवा. देव प्राप्त होतो तो देव नाही, ऐका, मिळतो तो देव नाही, कळतो तोही देव नाही, उरतो त्याला देव म्हणतात. सगळ्याचा निषेध केल्यानंतर, सर्व प्रपंचाचा बाध केल्यानंतर जे उरलेलं चैतन्य आहे त्याला देव म्हणतात. अशी एक परमात्म्याचं वर्णन करण्याची भाषा आहे. श्रुती म्हणती न इति न इति, न इति न इति हे जे वर्णन आहे ते व्यतिरेकाने वर्णन आहे. आणि सत्य